कर्मचारी टाळाटाळ करत आहेत, नागरिकांना चकरा माराव्या लागत आहेत, जेणेकरून त्यांचा जे रोजंदारीने जाणार आहेत त्यांना रोजंदारीपासून मुक्त व्हावं लागतं, त्यांचा रोजंदारी त्या दिवशीचा बुडतो आणि त्यांचं कामही होत नाही. तर आपण संबंधित कर्मचाऱ्यांना भोगोट्यात नाव घेणं असतील किंवा रमाई आवास योजनेचे जे काही प्रस्ताव असतील त्या प्रस्तावांना स्पीड द्यावी अशी विनंती आहे. त्याचबरोबर प्रधानमंत्री आवास योजना ही सर्व समाज घटकातील लोकांना मिळू शकते आणि अंबाजोगाईमध्ये मोठ्या प्रमाणात सर्व समाज घटकातील गरीब लोक आहेत, तर भोगोट्यामध्ये सुद्धा आपण प्रधानमंत्री आवास योजना कशी मिळेल याचा प्रयत्न करावा. आणि दुसरी गोष्ट, अभ्यासिका केंद्र पूर्णपणे स्ट्रक्चर उभा आहे, फर्निचर आहे, केवळ कुठंतरी प्रशासकीय नाईलाजानं म्हणतो मी उदासीनता आणि राजकीय हस्तक्षेप यांच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र चालू होत नाही अशी आम्हाला शंका आहे. तर या मागण्या आहेत, कृपया आपल्या बोलावं.
आपली जी पहिली मागणी आहे घरकुला संदर्भात, तर आम्ही रमाई आवासचे चोपन्न प्रस्ताव आपले मंजूर आहे, त्याची निधी वाटप सुरूच आहे कंटिन्यू. आणि दुसरं जे नवीन आपण घरकुलासाठी म्हणतात, तर आम्ही एकशे पंचवीस घरकुलांचा प्रस्ताव तयार केलेला आहे, तो गेला पण आहे.
अच्छा,
आणि दुसरं म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना दोन टू पॉईंट ओ असं चालू झालेलं आहे, आता त्याचे पण प्रस्ताव आपण सुरू केलेला आहे. आणि त्यामध्ये जे भोगवट भोगवट्याची जी जमीन आहे, म्हणजे जे शासकीय जमिनीवर होते, त्यासाठी एक शासनाचा जी आर आहे, त्यानुसार आपण कारवाई करणार आहोत. म्हणजे जी समिती आहे ती समिती ते घरकुल रेग्युलराईज करते, तर त्याच्यावर आपण कारवाई करत आहोत.
म्हणजे
म्हणजे
म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना भोगवट्यात मिळू शकते.
मिळू शकते, पण ते जर रेग्युलर कमिटीने जर त्याला मान्यता दिली तर, आणि ती कमिटी देतेच समजा.
बरं,
आणि दुसरा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेविषयी चौदा तारखेला आमचं जयंतीच्या दिवशी उद्घाटन करण्याचं नियोजित आहे.
वा वा,
आणि त्यासाठी आम्ही नवीन पुस्तकं पण मागवले, जवळपास चार पाच लाख रुपयांची पुस्तकं आपण मागवलेली आहेत विविध विषयांसाठी, एम पी एस सी, U P S C, म्हणजे जेणेकरून मुलांना तिथेच वाचायला मिळतील ते पुस्तकं, स्वतः खर्च करून आणण्याची पण त्यांना आवश्यकता नाही.
बरं,
जे जेवढे काही अपडेटेड पुस्तकं आहेत सगळे जे स्पर्धा परीक्षांना आवश्यक आहे तसे आपण सर्व तिथे पुरवणार आहोत. किड्स झोनचं काम आम्ही सुरू केलं होतं, मागच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी वर्क ऑर्डर दिलेली आहे, परंतु काही म्हणजे तिथल्या लोकांचा, नागरिकांचा त्यासाठी विरोध आहे की त्यांचं म्हणणं आहे की तिथे आम्हाला त्रास होईल पुढे जाऊन. तर आम्ही त्यांना समजून सांगितलं होतं तिथल्या महिलांनाही की बाबा तिथे त्रासदायक असं काही होणार नाही.
हां,
आणि एवढंच नसून तिथल्या सोसायटी धारकांना सुद्धा आम्ही त्यांना मोफत तिथे एंट्री देऊ, म्हणजे पासेस देऊ वगैरे असंही त्यांना आम्ही अशी पण त्यांना आम्ही होती म्हणजे त्यांना मान्य असेल तर, पण त्यांनी काही तसा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला दिला नाही.
अच्छा. मग आपण ते काम आता चालू राहणार का बंद राहणार?
आता आपण ते काम सुरू करण्याचा आम्ही म्हणजे त्याच दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
नियमाने आपलं काम तर चालू राहिलं पाहिजे.
चालू आहे.
असं उद्या कुठल्याही योजनेला कुणीही विरोध केला तर ते जर बंद पडलं तर चुकीचा पायंडा येईल. आणि आतापर्यंत तिथं स्विमिंग टँक गेलं पंधरा वर्ष नाही, त्याचा कधी कुणाला त्रास झाला नाही. आणि मला वाटतं ही जी झोन चालू होत आहे किड्स झोन, याच्या आजूबाजूला वस्ती पण नाहीये. त्याच्या ती पडीक जमीन होती जिथं की दारूच्या बाटल्या सापडल्या, हा त्रासच व्हायचा.
आधी तिथे त्रासच व्हायचा लोकांना.
तर हे केवळ राजकीय द्वेषापोटी विरोध आहे.
आणि तसं आपण जे करणार आहोत ते माझ्या माहितीप्रमाणे तरी ब वर्ग नगरपालिकेच्या ठिकाणी कुठेच नाही तशी सोय. असं आपण ते वगैरे काही चांगलं म्हणजे एक आपला काहीतरी एक उदाहरण दिसेल बाहेर.
हा, खूप चांगलं आम्ही ते ठीक आहे मॅडम. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना आपण आता निवेदन दिलेलं आहे आणि जे काही निवेदनामध्ये मागण्यांचा विषय आहे तो विषय आपण त्या ठिकाणी चर्चिलेला आहे आणि ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र ही आमची ती चालू करावी अशी आमची मागणी होती. मुख्याधिकारी मॅडमनी ते चौदा एप्रिलपर्यंत चालू करण्याचा आम्हाला आश्वस्त केलेला आहे. दुसरी मागणी अशी आहे की रमाई आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना, त्याच्यामध्ये रमाई आवास योजना भोगवटाधारकांना मिळत आहे, परंतु रमा प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा भोगवटाधारकांना मिळावी अशी आमची मागणी होती. तर मॅडमनी त्याच्या बाबतीतही सकारात्मक भूमिका घेतली आणि आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की भोगवटाधारकांना सुद्धा रमाई आपलं प्रधानमंत्री आवास योजना आम्ही त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न करू. आणि तिसरी जी मागणी होती आमची की ज्या संदर्भामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी विरोध करण्यात आलेला आहे की लोकांचा, दत्तनगर भागातील लोकांचा किड्स झोन आणि इंडोर क्रिकेट प्रशिक्षण, तर त्या संदर्भामध्ये काही राजकीय पुढाऱ्यांनी तेथील रहिवाशांना दिशाभूल करून तेथील महिलांना या विरोधात उभे करून मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की यामुळे आपल्याला भविष्यात त्रास होईल. परंतु ज्या लोकांनी दिशाभूल केलेली आहे त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि राजकीय द्वेषापोटी त्यांनी या किड्स झोनला आणि क्रिकेट इंडोर प्रशिक्षणाला विरोध केलेला आहे. हे आम्ही या या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो की त्यांचा राजकीय द्वेषामुळे त्यांनी विरोध करीत आहे. त्या ठिकाणी ते जे ओपन स्पेस आहे दत्तनगर भागातील, ते ओपन स्पेस पडीक होतं, तिथं दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत अगोदर, तिथं झुडपं होती, स्विमिंग टँक आहे, गेल्या पंधरा वर्षांना स्विमिंग टँक आहे, तिथं कधी कुणाला त्रास झाला नाही आणि आत्ताच कसा त्रास होणार. तर एकंदरीत विकासाच्या कामाला खीळ घालण्याचा हा प्रयत्न आहे आणि या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे की ते चालू करावं आणि सर्व आमची मंडळी ही निवेदन देण्याला आली सोबत आलेली आहे. हे आम्ही गरजू आहे, आम्ही निवेदन दिलेलं आहे. सर्वांचे मी आणि आपले सुद्धा आभार मानतो आणि थांबतो.